माझ्या व्यवसायाच्या संदर्भातला एकही प्रश्न विचारला नाही. माझं तेवढं प्रामाणिकपणा जनतेला माहिती आहे. तुम्ही दाखवा सॉफ्टवेअरच्या माझं सॉफ्टवेअरचं, माझी कंपनी सॉफ्टवेअरची नाहीच आहे, मग सॉफ्टवेअरचा उल्लेख का करता तुम्ही? माझी कंपनी हार्डवेअरची कंपनी आहे, मग मी कशाला सॉफ्टवेअरच्या संदर्भातले प्रश्न विचारेल? हार्डवेअरच्या संदर्भामध्ये किंवा माझ्या वेगळा विषय आहे. मग मला सांगा, तुम्ही पुरावे दाखवा, मी आज बाजूला व्हायला तयार आहे. आणि नाही झाले तर तुम्ही पुरावे दाखवू शकले नाही तर बाजूला व्हा रिंगणातून आणि लोकांची माफी मागा.
माननीय शिवाजी आढळराव पाटील यांनी मला एक आव्हान दिल्याचं समजलं आणि त्या आव्हानाचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना माघारीची तयारी करावी लागेल, कारण मी कधीच पुराव्याशिवाय बोलत नाही आणि या संदर्भातले पुरावे हे लवकरात लवकर आपल्या समोर आणेन. मात्र माझी शिवाजीदादांना विनंती आहे की शब्द फिरवू नका. जर शब्दाला जागणारे असाल तर आत्तापासून माघारीची तयारी करा, कारण पुरावे घेऊन येतो.